देशसेवा, देशभक्ती. हे बघ, आता पंधरा ऑगस्ट आहे गुरुवारी, सव्वीस जानेवारी येतो. जसे ज दिवस जेवढे जातात तसं आपल्याला देशाबद्दलचं प्रेम महत्त्व पटत जातं, देशभक्ती येते. परंतु ही कायम राहिली पाहिजे, फक्त दोन तीन दिवसांपुरती नाही. खरं सांगतो, देशाचे विचार कायम मरेपर्यंत माणसाच्या मनात राहायला पाहिजे. एक सोपा प्रश्न विचारला आपण सर्वांनी स्वतःला, विचारा स्वतःला, मी या वयापर्यंत देशासाठी काय केलेलं आहे? विचार सर्वांनी स्वतःला खरेपणाने उत्तर द्या. नव्वद टक्केच्या लोकांचे उत्तर असेल, मी काहीच केलं नाही देशासाठी, काहीच केलं नाही देशासाठी. वाईट गोष्ट ही. दुसरा प्रश्न विचारला, बायका पोरं नोकरी, बायका पोरं नोकरी यांच्या व्यतिरिक्त कधी असं वाटलं देशासाठी सुद्धा काही करायला पाहिजे, फक्त आपल्या कुटुंबासाठी नाही, नोकरीसाठी नाही, तर देशासाठी आपलं कर्तव्य आहे. पिढ्यानपिढ्या ज्या देशाने सांभाळल्या आहेत, पुढे सांभाळणार आहे हा देश, पिढ्यानपिढ्या रक्षण देणार आहे, त्या देशासाठी काही करणं आपली जबाबदारी आहे, आपलं कर्तव्य आहे, आपली ड्युटी आहे. मनात विचार आला किती लोकांच्या येत असेल, काहीतरी करायलाच पाहिजे देशासाठी. असं भारून जगण्यापेक्षा मी सुद्धा काही करतोय असा अभिमान स्वाभिमान वाटायला पाहिजे. आता पुष्कळ लोक सांगतील नोकरी असते, परिवार असतो, वेळ मिळत नाही, थकून जातो. बरोबर आहे, तुमच्या म्हणणं शंभर टक्के ॲग्री, सहमत आहे तुमच्या विचारांशी. थकून जातो, वेळ भेटत नाही, देशाचा विचार करायला काही करायला वेळ भेटत नाही. सोप्या गोष्टी आहेत. मी तीनच गोष्टी तुम्हाला सांगतो. घरात बसून, नोकरी सांभाळून, बायका पोरं सांभाळून, तुम्ही परिवार सांभाळून तुम्ही करू शकता, आपण करू शकतो. या आणि या तीन गोष्टींनी आपला देश मागे येत चालला आहे. हो, फार मोठ्या अडचणीत या तीन गोष्टी लक्षपूर्वक ऐका. कोणत्या त्या गोष्टी? Corruption, pollution, superstition. Corruption, pollution, superstition. Corruption म्हणजे भ्रष्टाचार. आपण आपल्या देशाला थोड्याशा पैशांसाठी फसवतो, थोड्याशा पैशांसाठी देशाशी गद्दारी करतो. कुठं जातं देशप्रेम? तुम्ही जर काम करत असणार तर कोणी असं करत असेल तर कृपया करू नका. तुमच्या आजूबाजू कोणी करत असेल त्याला प्रेमाने समजावा. फक्त थोड्याशा पैशांसाठी देशाला फसवणं योग्य आहे? अँटी करप्शन ब्युरोचे नंबर असतात भ्रष्टाचार विरुद्ध, या तिथं तुम्ही. अजून एक दुसऱ्या टाईपचे करप्शन आहे. आणि बस वेगवेगळ्या सरकारी योजना निघतात. पुष्कळशा योजना गरिबांसाठी, आपल्या भाऊ बहिणी, गरीब भाऊ बहिणीसाठी असतात, परंतु श्रीमंत लोकसुद्धा त्याचा फायदा घेतात. श्रीमंतसुद्धा फायदा घेतात अशा योजनांच्या. रेशन योजना असेल आणि पुष्कळ योजना असतील, काय गरज आहे त्यांना? तर जे पात्र असतील त्यांना या योजनांच्या आपल्या गरीब भाऊ बहिणींना लाभ घेऊ द्या. तुमची आर्थिक परिस्थिती चांगली असेल या योजनेचा लाभ होऊ नका. हे सुद्धा देशाला फसवणं आहे, हे सुद्धा देशद्रोह आहे, देशाला फसवणं आहे. तर असं करू नका. योजनांचा लाभ तुमची आर्थिक परिस्थिती चांगली असेल तर घेऊ नका. करप्शनचा मुद्दा झाला. दुसरा मुद्दा आहे पोल्युशन. उन्हाळ्यात आपण किती तडफडलो, किती तापमान वाढतं, सर्वजण तडफडतात. काही लोकांच्या दुर्दैवाने मृत्यू होतो परदेशात सुद्धा. का होतंय असं? एक महत्त्वाचे घटक आहे त्याच्यात प्रदूषण.
हो, प्रदूषणामुळे तापमान वाढत जातं. ग्लोबल वॉर्मिंग, क्लायमेट चेंज कसं हे प्रदूषणाशी निगडीत आहे. प्रदूषण कमी करू शकतो आपण सर्व, एकशे एक टक्के कमी करू शकतो. हे बघ, वीज तयार करताना प्रदूषण होतं, पेट्रोल डिझेल ज जळताना प्रदूषण होतं. वीज वाचवा, फक्त घरातली नाही तर ऑफिसातली सुद्धा, ते सुद्धा तुमचे दुसरं घर आहे. लाईट, पंखे, ए सी वेळेवर बंद करा. मोबाईल चार्जिंग झाल्यानंतर वेळेवर बंद करा. वीज वाचवा. सौर ऊर्जेसाठी सरकार अनुदान देतं, वापरा सौर पॅनल. तुम्ही पेट काय दिवसातून काही वेळ गाड्यांचा वापर करू नका, पायी चाला. तरुण पोरं एवढंसं अंतर चालायला गाडी लागते, लिफ्ट एक दोन जिने चढाई उतरायला लिफ्ट लागते. हे असे तरुणपणा, हे असे तरुण पोरं. म्हाताऱ्यांना आजारी माणसांचे समजलं, तरुण पोरांना गाडी लागते इतकंसं चालायला आणि एक दोन जिने चढायला लिफ्ट लागते. काय कामाच्या आत तरुणपणा तुमच्या, काही ताकद नाही तुमच्यामध्ये. तर लिफ्टचा वापर करू नका शक्यतो तरुणांनी, पायी चाला दिवसातून काही वेळ. पेट्रोल डिझेल वाचेल, वीज वाचेल, प्रदूषण कमी होऊ शकतं, होऊ शकेल ना, सोपा उपाय आहे, करा, मनावर घ्या. आणि शेवटचा मुद्दा अजून जबरदस्त आहे, तो म्हणजे सुपरस्टिशन, अंधश्रद्धा. पण अंधश्रद्धेमुळे एकाहून एक भयानक घटना देशात घडतात, कित्येक लोकांचे मृत्यू होतात, परिवार उद्ध्वस्त होतात, सुधरत नाही तरी. आपल्याला कोणीतरी लागतं मीडियम. अहो, देवावर श्रद्धा आहे खरी, तुमची भक्ती आहे, करा भक्ती श्रद्धा. मध्ये कोणत्या एजंटची गरज नाही. डायरेक्ट तुम्ही आपण आणि आपले परमेश्वर, त्यांचेच नाव घ्या, त्यांच्या पुढे नतमस्तक व्हा. त्या एजंट पुढे नतम कशाला होतात तुम्ही, त्याचे पाय कशाला पडतात? त्याच्यामुळे डायरेक्ट देवाशी तुम्ही कॉन्टॅक्ट हे करा, अंधश्रद्धा दूर करा. आपण मंगळ, सूर्य, चंद्र गप्पा मारतो, पण इथं पहा किती देशात काय अंधश्रद्धा चालू आहे. त्याच्यामुळे आपण वाचवा, तुमचा परिवार बर्बाद होईल, तुमचे जीवन बर्बाद होईल, पिढ्यानपिढ्या बर्बाद होतील अंधश्रद्धेने. तुमच्या आजार संकट अंधश्रद्धेने जाणार नाही, कधीच जाणार नाही, लिहून ठेवा हे. त्याच्यामुळे वाचवा, आजूबाजू लोकांना समजवा, जास्तीत जास्त हा चांगला विचार शेअर करा. थोडा मोठा विचार झाला या, परंतु ह्या गोष्टी सर्वांनी मनावर घेणं आवश्यक आहे. तर करा या देशासाठी करप्शन, पोल्युशन, सुपरस्टिशन लढू आपण सर्वजण लढू, लढू शकतो. नोकरी आणि आपले परिवार सांभाळून लढा, शेअर करा, विचार आवडले सबस्क्राईब करा, पण त्याच्यापेक्षा जास्त महत्त्वाचे शेअर करा आणि प्रतिज्ञा करा, स्वातंत्र्य दिवशी मी या सर्व गोष्टी करू, माझ्या देशासाठी करू, माझे कर्तव्य एकशे एक टक्के करू. प्रतिज्ञा करा सर्वांनी पंधरा ऑगस्टालाही. जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही प्रतिज्ञा पोचवा, शेअर करा. जय हिंद, धन्यवाद.